मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे पूर्णपणे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही. मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
आजच्या या महागाईच्या जमान्यात आपल्या पाल्यांच्या शिक्षणाची काळजी सतावते आहे का?
मग आता चिंता करू नका. आपल्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या.
प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा.
शाळा आमुची आनंदाची.
आमची वैशिष्ट्ये:
मोफत प्रवेश, संपूर्ण मोफत शिक्षण, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश.
संपूर्ण शाळेतील हालचालींवर CCTV कॅमेराद्वारे लक्ष, डिजिटल तंत्रज्ञानाचा शिक्षणात वापर, उच्च विद्याविभूषित शिक्षकवृंद, विविध शिष्यवृत्ती योजनांची यशस्वी अंमलबजावणी.
सुसज्ज क्रीडांगण,
वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा.
प्रसन्न व निसर्गरम्य परिसर.
इयत्ता पहिली ते दहावी विद्यार्थ्यांसाठी मोफत हॉस्टेल सुविधा.
हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा, क्षणा क्षणाला चित्ररंग.
निवासी विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी,
पिण्यासाठी 24 तास स्वच्छ पाणी.
अंथरूण, पांघरूण, तेल, साबण इत्यादी मोफत सुविधा.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि मोफत प्रवेशासाठी आजच आपल्या आश्रमशाळेत त्वरित संपर्क साधा.
तर आजच प्रवेश निश्चित करा.
प्रवेश निश्चित
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
अवांतर वाचनासाठी गोष्टींची भरपूर पुस्तके.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया.
क्या
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची.
शिस्तीबरोबर प्रेमळ वातावरण, हसत खेळत ज्ञान रचनावादी व कृतीयुक्त शिक्षण. तालुका, जिल्हा व विभागस्तरीय स्पर्धेत शाळेला मानाचा तुरा. उत्तम संस्कार, नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी आपल्या परिसरातील आपली शाळा, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि मोफत प्रवेशासाठी आजच आपल्या आश्रमशाळेत त्वरित संपर्क साधा.
माय बाप हो, आपण आपल्या मुलांच्या दर्जेदार शिक्षणासाठी मातृभाषेतून शिक्षण द्यायचे सोडून आपण उगीचच इंग्रजी माध्यमाचा अट्टहास धरतो. मातृभाषेतून शिक्षण याचे महत्त्व सांगणारे हे गीत ऐका तर.
हो, शिकाया इंग्रजी माध्यम नका, अरे मराठी भाषिक अन्य भाषिका. शिकाया इंग्रजी माध्यम नका, मराठी भाषिक अन्य भाषिका. शिक्षणाचा उगी नको दिखावा, शिक्षणाचा उगी नको दिखावा. मातृभाषेतून मुलांना आपल्या शिकवा, मातृभाषेतून मुलांना आपल्या शिकवा.